नमस्कार दर्शको, आज मी तुम्हाला ओंकार स्वरुपा सद्गुरू समर्था हे अतिशय लोकप्रिय गीत सुरेश वाडकरांनी गायलेलं, त्या गीतामधले पीसेस वाजवून दाखवणार आहे. जर तुम्हाला पूर्ण गाणं पण हवं असेल नोटेशनसह तर मला कमेंट करून कळवा, पण आत्ता मी तुम्हाला M one, M two, M three हे तीन म्युझिक पीसेस दाखवणार आहे. स्केल मी घेतली आहे पांढरी एक. या गाण्याचा राग आहे बैरागी भैरव. याच्यामध्ये रे कोमल आहे आणि नी कोमल आहे. याचे आरोह अवरोह वाजवून दाखवते. सा रे म प नी सा, सा नी प म रे सा. रे कोमल, नी कोमल. आता आपण पहिला म्युझिक पीस म्हणजे एम वन बघूया. प नि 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 सा नि प म प नि प नि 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 सा नि प म म म रे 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 सा रे नि सा प नि म प नि सा रे म रे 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 सा नि प म प म रे सा नि नि रे रे सा सा म म रे सा रे म प. हा झाला एम वन. मी तुम्हाला परत एकदा वाजवून दाखवते. हा झाला एम वन. आता एम टू. सा नि सा रे म म म म म म म म म रे सा नि रे प म म प म म रे सा नि सा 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 रे सा रे सा प नि रे सा सा नि प सा नि नि प म रे सा नि सा प. हा झाला एम टू. आता एम थ्री आहे तो एम वन सारखाच आहे, फक्त शेवटचा एक शेवटची एक ओळ फक्त बदलते बघा. प नि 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 सा नि प म प नि प नि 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 सा नि प म म म रे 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 सा रे नि सा प नि म प नि सा रे म रे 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 सा नि प म प म रे सा नि नि रे रे सा स म म प म रे म प नि सा रे नि सा. शेवटी काय बदललं? प म रे म प नि सा रे नि सा. आधी काय होतं? नी नी रे रे सा सा म म रे सा रे म प नमो माय बापा, हे होतं पहिल्या कडव्याचं म्युझिक. आणि तिसऱ्या कडव्यामध्ये पहिल्या म्युझिकप्रमाणे, पहिल्या कडव्याप्रमाणे एम वनप्रमाणे सगळं वाजवायचं, फक्त नी नी रे रे सा सा म म प म रे म प नि सा रे नि सा एक जनार्दनी, हे कडवं तिथे सुरू होतं. तर मी तुम्हाला आता M one, M two, M three पूर्ण दाखवले आहेत. जर कळले नसतील तर मला विचारा कमेंट करून, आणि जर पूर्ण गाण्याचं नोटेशन हवं असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.